अध्याय तेरावा श्रीगुरूंच्या कृपेने ब्राह्मणाचा उदरशूल गेला श्रीगणेशाय नमहा सिद्ध म्हणाला नामधारका प्रयागातील वास्तव्यात श्रीगुरू नृसिंह सरस्वतींनी एकूण सात जणांना दीक्षा दिली माधव सरस्वती बाळसरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र सरस्वती सदानंद सरस्वती ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध ही त्यांची नावे होती त्यानंतर ते शिषांसमवेत बदरीश्रमास गेले तेथून दक्षिण यात्रेस निघाले फिरत फिरत ते आपल्या जन्मगावी कारंजास आले आपल्या आईवडिलांना व भावंडांना भेटले त्यांनी घरोघरी जाऊन पूजेचा स्वीकार केला माधव आणि अंबा यांनी त्यांना उद्धार करण्याची विनंती केली श्रीगुरु म्हणाले मी तुमचा पुत्र असून संन्यास घेतला आहे म्हणून तुम्हाला मोक्ष मिळेल तुम्ही काशीक्षेत्री देह ठेवाल ते ऐकून श्रीगुरूचे मातापिता कृतकृत्य झाले श्रीगुरूंची रत्नाई नावाची बहीण होती तिने संन्यास घेण्याची इच्छा व्यक्त केली श्रीगुरु तिला म्हणाले तू पतीची सेवा कर संसार कर तुला पूर्वजन्मीचे दूषित संचित कर्म अजून भोगायचे आहे तुझा पती त्या करून तापसी होईल तुला कुष्ठ होईल त्या रोगजर्जर अवस्थेत माझे तुला पुनश्च दर्शन होईल मग तू गाणगापूर क्षेत्री जा तेथे ते भीमा संगमावर पापविनाशी तीर्थात स्नान केल्यावर तू पापमुक्त होशील त्यानंतर श्रीगुरू आपल्या शिष्यांसह त्र्यंबकेश्वरास आले त्यांनी आपल्या शिष्यांना त्या क्षेत्राचे महात्म्य सांगितले पूर्वी या ठिकाणी गौतमांसह अनेक ऋषी तपश्चर्या करीत होते एकदा काही ऋषींच्या मनात गंगा भुलोकी आणल्यास लोकांचे कल्याण होईल असा विचार आला त्यांनी एक मायावी गाय निर्माण केली ती गौतमांच्या शेतात शिरून साळीचे पीक खाऊ लागली तिला घालवून देण्यासाठी गौतमांनी दर्भाची काडी तिच्या दिशेने भिरकावली अन्य ऋषींच्या मायाशक्तीने तिचे शस्त्रात रूपांतर झाले त्याच्या आघाताने गाय मरण पावली या गोहत्येच्या पापनिष्कृतीसाठी ऋषीजनांनी गौतमांना गंगेला भुलोकी आणून तीत स्नान करण्यास सांगितले गौतमांनी तपश्चरेने शिवाला प्रसन्न करून गंगेला मनुष्यांच्या पापक्षालनासाठी त्र्यंबक क्षेत्री प्रकट करण्यास सांगितले तेव्हा शंकराने अंशतः अवतीर्ण केली गौतमांमुळे तिला गौतमी नाव पडले त्यानंतर श्रीगुरु गौतमिकाटची तीर्थक्षेत्रे पाहत मंजरिका गावी आले तेथील माधवारणे नावाचा भक्त त्यांची नित्य मानसपूजा करीत असे श्रीगुरूंनी त्याला प्रेमाने दर्शन दिले तू ही मानसपूजा नित्य करीत राहा तुला दत्तात्रेयांचे प्रत्यक्ष दर्शन होईल तुला ब्रह्मलोकी सहती मिळेल असा त्याला आशीर्वाद दिला त्यानंतर श्रीगुरु वासर ब्रह्मेश्वर स्थानी आले तेथील नदीत शिष्यांसह स्नान केले तेवढ्यात पोटदुखी असह्य झालेला एक ब्राह्मण काठावर येऊन गडबडा लोळू लागला त्याचे अन्नाशी उभे वैरच होते जणू तो फलाहारच करायचा महिना पंधरवड्याने जेवला तरी पोटदुखी असा व्हायची आदल्या दिवशी त्याने सणानिमित्त मिष्टान भोजन केले होते म्हणूनच हा त्रास होत होता आता प्राणत्यागाशिवाय या जीवनघेण्या व्याधीतून सुटका होणार नाही असा विचार करून त्याने पोटावर जड पाषाण बांधला आणि विषण्ण मनाने शिवनाम घेत नदीत शिरला श्रीगुरूंनी त्याची वेदना जाणली त्याला बोलावून घेतले त्याला आत्महत्येपासून परावृत्त केले माझ्याकडे औषध आहे आता तुझे दुखाने गेलेच म्हणून समज असे म्हणून त्याला धीर दिला त्यावेळी सायनदेव नावाचा एक ब्राह्मण ग्रामाधिकारी श्रीगुरूंच्या दर्शनास आला श्रीगुरूंनी त्याचे गोत्र मूळगाव आदी चौकशी केली व म्हणाले सायनदेवा हा ब्राह्मण पोटदुखीने आजारी आहे याला तुझ्या घरीने व उडदाचे वडे सांदणी आणि दुग्धमिश्रित पक्वानांचे भोजन दे सायनदेव म्हणाला माझ्या घरचे अन्न खाऊन याचा प्राण गेला तर मला नाहक ब्रह्महत्येचे पाताक लागेल श्रीगुरु त्याला म्हणाले उगाच संशय घेऊ नकोस सांगितल्याप्रमाणे कर सायनदेव म्हणाला स्वामी या ब्राह्मणासमवेत तुम्ही सर्वांनी माझ्या घरी भोजन करून मला उपकृत करावे श्रीगुरूंनी त्याला संमती देताच तो आनंदाने घरी गेला स्नानसंध्यादी नित्यकर्म झाल्यावर श्रीगुरू आपले शिष्य व उदरशूल झालेल्या त्या ब्राह्मणाला बरोबर घेऊन सायंदेवाच्या घरी गेले सायंदेव आणि त्याची पत्नी जाखाई यांनी त्यांची पूजा केली श्रीगुरूंनी त्या दोघांना तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा निरंतर चालू राहील असा वर दिला त्या दोघांनी सर्वांना आग्रहाने पोटभर खाऊ घातले श्रीगुरूंच्या आज्ञेने ब्राह्मणही मनसोक्त जेवला आणि त्यांच्याच कृपाप्रसादाने पूर्णतः व्याधीमुक्त झाला नामधारका हा चमत्कार मी स्वतः पाहिला आहे गुरुकृपेने जन्मांतरीचे दोष जातात मग व्याधी कशी राहील बरे